जुन्नर तालुक्यातील आठ जिल्हा परिषद गट आणि सोळा पंचायत समिती गणांमध्ये बऱ्याच गावांचा फेरबदल झाल्याने इच्छुक मंडळींचा हिरमोड झाला आहे. प्रत्यक्षात आरक्षण जाहीर झाल्यावर इच्छुक मंडळींकडून मोर्चेबांधणीस सुरुवात झाली आहे. दरम्यान महायुती व महाविकास आघाडी एकत्रित लढतात की एकलाच चलो रे असा निर्णय घेतात यावर लढतींचे चित्र अवलंबून आहे. इच्छुक उमेदवारांचा सोशल मीडिया आणि बॅनर यावर धुमाकूळ पाहायला मिळत आहे. आज आपण पाहणार आहोत जुन्नर तालुक्यातील पूर्व पट्ट्यातील जिल्हा परिषद गट आळे पिंपळवंडी. हा गट सर्वसाधारण जागेसाठी राखीव झाला असून या गटातील इच्छुकांनी मोर्चे बांधणीला तयारी सुरू केली आहे. या गटात पिंपळवंडी, काळवाडी, उमरज क्रमांक एक, उमरज क्रमांक दोन, पिंपरी पेंढार, आळे, वडगाव आनंद, संतवाडी, कोळवाडी या गावांचा समावेश आहे. या गटामध्ये प्रामुख्याने रस्त्यांच्या समस्या आहेत. त्याचप्रमाणे चाळकवाडी टोल नाका कायम वादाच्या भोवऱ्यात सापडताना दिसत आहे. या गटामध्ये आळेफाटा हे चार महानगरांना जोडणारे गाव असून येथे कचऱ्याची समस्या मोठी आहे. आळे आणि वडगाव आनंद अशा दोन ग्रामपंचायतीमध्ये विभागलेले असल्यामुळे विकास कामांचा वेग हा संथ गतीचा आहे. त्यातच संतवाडी, पादिरवाडी, नवलेवाडी, खापरवाडी या भागात पाण्याची मोठी समस्या आहे. या गटामध्ये मागील वेळी शरद लेंडे अवघे एका मताने विजयी झाले होते, तर शिवसेनेचे मंगेश काकडे यांचा या गटातून एक मताने पराभव झाला होता. तसेच आमदार शरद सोनवणे यांचे बंधू शशी सोनवणे यांचाही पराभव झाला होता. या गटात मोठी चुरस यावेळेस आपल्याला पाहायला दिसत आहे. इच्छुकांची यादी मोठी असून मागील निवडणुकीत एका मताने पराभूत झालेले मंगेश काकडे यांनी पुन्हा कंबर कसली आहे. मागील पराभवाचा वचपा काढण्यासाठी मतदारांच्या गाठीभेटी घेताना आणि गटातील कार्यक्रमांना त्यांची उपस्थिती दिसत आहे. याच गटात युवा चेहरा म्हणून पिंपळवंडी गावचे उपसरपंच आणि आमदार शरद सोनवणे यांचे निकटवर्ती असणारे मयूर पवार यांनीही मतदारांच्या गाठीभेटी घेण्यास सुरुवात केली आहे. या गटात तिसरा चेहरा ॲडव्होकेट विजय कुराडे यांचा आहे. मागील काही दिवसांपासून आळे पिंपळवंडी गटातील प्रमुख ठिकाणे आणि वाडी वस्त्यांवर यांचे बॅनर झळकत आहेत. त्यातच महिलांसाठी घेतलेला होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाची गर्दी पाहता निवडणूक लढवण्यावर ते ठाम दिसत आहेत. संपर्क कार्यालय उभारत मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी या गटात चौथा चेहरा आळ्यातून माजी ग्रामपंचायत सदस्य रवींद्र डावखर हे देखील जिल्हा परिषदेच्या या रिंगणात उतरले आहेत. ही झाली इच्छुकांची यादी, परंतु अजून कोणत्याही पक्षाने अधिकृत उमेदवार घोषित केलेला दिसत नाही. अधिकृत घोषणेनंतर पक्ष आणि चिन्ह उमेदवारांना ताकद देऊ शकतो. या गटात राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे वर्चस्व पाहायला मिळत आहे आणि त्याचबरोबर आमदार शरद सोनवणे यांचे हे मूळ गावही आहे.
आता येणारा काळच सांगेल की कोणाची उमेदवारी फायनल होते आणि कोणाला माघार घ्यावी लागते. हा होता जुन्नर तालुक्यातील जिल्हा परिषद गट आळे पिंपळवंडी. पुढील गट असणार आहे जिल्हा परिषद गट राजुरी बेल्हे. हे पाहण्यासाठी आपल्या हिंदवी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.